स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येऊन ठेपल्या असून सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे आमदार ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे कधीकाळी एकमेकांसमोर येणं पसंत नसलेले भाजपचे दोन ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख हे एकत्रितपणे प्रभागनिहाय बैठका घेत असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. नुकतीच महानगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर झाली आहे, त्यामुळे अनेक प्रभागात मोठे बदल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रत्येक प्रभागातील समस्या, नागरिकांच्या गरजा तसेच मतदारांची मानसिकता जाणून घेण्यासाठी हे आमदार प्रभागनिहाय बैठका घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. याबाबत आमदार सुभाष देशमुख यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या बैठकांच्या आयोजनामागचा उद्देश स्पष्ट केला. त्यांनी आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 12 मधील नागरिकांशी संवाद साधत स्थानिक अडचणी, गरजा आणि विकासाच्या संधी यावर सविस्तर चर्चा करण्यात आल्याचं आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तुम्हाला विजय मालक आणि सुभाष बापूंचा हा अंदाज कसा वाटला? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.